नमस्कार, माझे नाव अमर दत्तराव ढोणे. मी आता आठवीमध्ये शिकत आहे आणि माझ्या शाळेचे नाव आहे कैलासवासी मुंजाजी विठ्ठलराव शिंदे विद्या मंदिर, परभणी. आणि माझा विषय आहे आई बाबा तुम्ही मतदान कराच. तरी मी माझ्या आता विषयाला सुरुवात करत आहे. अहो लोकशाहीत मतदान खास आहे, अहो लोकशाहीत मतदान खास आहे. गरिबांनाही सत्तेत येण्याचे अस्त्र आहे, मगरूर पुढाऱ्यांना पायउतार करण्याचे शस्त्र आहे, मगरूर पुढाऱ्यांना पायउतार करण्याचे शस्त्र आहे. म्हणूनच तर मतदान हे लोकशाहीला बळकट करण्याचे गुपित आहे, बळकट करण्याचे गुपित आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिले होते त्या संविधानात लोकशाही हा घटक खूप महत्त्वाचा आहे. आणि जर या लोकशाहीला बळकट मजबूत करायचे असेल तर आपल्याला मतदान करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशाला जर एक संघ एक संघ आणि एकात्मतेकडे वळवायचे असेल तर आपल्याला मतदान करणं हे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आज मतदान होतं, मी आई बाबांना विचारलं की आज मतदान आहे, तुम्ही मतदानाला जाणार नाहीत? तेव्हा आई बाबा म्हणाले, आमच्या एक दोन किंवा तीन मतांनी काय फरक पडणार, आम्ही मतदान करायला जाणार नाहीत. तेव्हा मी आई बाबांना म्हणालो, आई बाबा असं करू नका, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही मतदान करायला जा. आणि का जायचं तर बाबा, आपण ज्या घरात राहतो त्या घराला लागणारे जे साहित्य आहे ना, सिमेंट, रेती, वीट, माती, याचा भाव कोण ठरवतं तर याचा भाव सरकार ठरवते. आणि या सरकारवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला लोकशाही पद्धतीने योग्य उमेदवार निवडून देतो. बाबा, आपण जे पाणी पितो ते शुद्ध आहे का अशुद्ध आहे हे कोण ठरवते? बाबा, आपण जी हवा घेतो ते शुद्ध आहे का अशुद्ध आहे हे कोण ठरवते? हे सरकार ठरवते. आणि या सरकारवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला मतदान करणं हे काळाची गरज आहे. बाबा, आपल्या गावाला जो रस्ता आहे तो कसा आहे, चांगला आहे का नाही, त्याला लागणारे जे मटेरियल होतं ते योग्य वापरलं का अयोग्य वापरलं हे कोण ठरवते? हे सरकार ठरवते. आणि या सरकारवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर आपल्याला अप्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आपण योग्य उमेदवार निवडून देतो. बाबा लक्षात घ्या, जर आपण मतदान केलं नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या लोकांना निवडून दिलं तर बाबा आपल्या देशात कारखाने निर्माण होतील आणि या कारखान्यामुळे हवा प्रदूषण होईल, प्रदूषण होऊन हवा दूषित होऊन आपल्याला ती हवा अशुद्ध भेटेल. म्हणून म्हणतो आई बाबा की आज तुम्ही मतदान करायला जा आणि चांगले ते चांगले सुशिक्षित लोक सुशिक्षित लोक निवडून द्या, म्हणजे ते आपल्या कारखान्यावर सगळ्यावर नियंत्रण ठेवून आपल्याला हवा ती आपल्याला हवा शुद्ध भेटेल. बाबा इतकेच नव्हे तर मी तुम्हाला एकदा पुन्हा सांगते, बाबा आता आपण शेती करता, तुम्ही या शेतीत काबाड कष्ट करून काबाड कष्ट करून जे पीक पिकवतात त्या पिकाला योग्य भाव कोण देतं तर योग्य भाव सरकार देतं. आणि या सरकारवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर बाबा आपल्याला मतदान करणं ही एक काळाची गरज आहे. बाबा आई बाबा आज तुम्ही मतदान करायला जा आणि बाबा मतदान करायला जा आणि का जायचं तर बाबा हा आपला आणि लोकशाहीचा मूलभूत अधिकार आहे. बाबा बाबा आपल्या देशाला जर खरोखरच पुढे न्यायचे असेल तर आपल्याला मतदान करणं हे खूप गरजेचं आहे. आणि बाबा तुमच्या एक दोन किंवा तीन मतांनी फरक पडणार, जसं एखाद्या मरणाऱ्याला एका एका श्वासाचं महत्त्व असतं तसं आपल्या उमेदवाराला एका एका मताचं महत्त्व आहे. बाबा जसं एखाद्या धावणाऱ्याला एका एका सेकंदाचं महत्त्व असतं तसंच आपल्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी आपल्याला एका एका महत् मताचं महत्त्व आहे. म्हणून आई बाबा मी तुम्हाला सांगतो की आज तुम्ही मतदान करायला जा आणि आपल्या लोकशाहीला बळकट करून आपल्या देशाला पुढे न्या. बाबा एवढंच नाही तर मी तुम्हाला एकदा जाता जाता एकदा सांगतो की बाबा तुम्हीच नाही तर तुमच्या सर्व मित्रांनाही मतदान करायला सांगा व त्यांना मतदानाचं महत्त्व काय हे एकदा सांगा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद.